भावा बहिणींनो, काल पोळा झाला, तर बडगा आहे. तर आता बडग्याच्या दिवशी कोणी औत हाणत नाही, पण मला औत हाणाची कपाडी आहे. कारण तर कसं आहे, आता हे दोन वेळचं पुन्हा खत द्यायचं आहे. आता ढगं नाही राहिले आणि आता पाऊस जाणार आहे आता. आणि परवा आमच्या गावात पाणी पडला आणि आमच्या वावरात पाणीच नाही आला. बघा, कोरडी जागा आहे. आता पेरून द्यायचं काही हो म्हणलं, आता पेरून ठेवावंच लागते. आता नाही पेरावं तर कसं जमन आता? कसं आहे, आम्ही खत दिलं किंवा नाही दिलं, काही करो, आमच्या वावरामध्ये पाणी काही येत नाही, असा नियम आहे. काय का पहिल्यापासूनच हे इकडं पाणी पडते मेंढोली शिवारात, इकडल्या काठाने पाणी पडते, वलताय लोकांचे. आता आमचं वलीत नाही तर पाणी येत नाही, हा नियम आहे आमचा, पहिल्यापासून नियम आहे. काय का भानगड. आता खत देतो आम्ही, आज पेरतो खत. 8 दिवस पाणी नाही आमच्या खताला. झालं, आमचं खत फुकट वाया जाते, ऊन तपते, खताची पावर निघून जाते. पण आता उपाय नाही. आता कोल्ह्याले मोह गोड, आता मूग गिळून गप्प बसायला लागते, आता काम करावं लागते. आता नाही पेरवून ठेवावं, नाही पेरलं खत तर मग सांगता येत नाही, पाणी येते निघून जाते गपकन. आणि मग खत पेरलं तर पण नाही येत, अशी भानगड आहे. मग जेव्हा पाणी आला गपकन, तेव्हा का वाटते आपल्याला, खत पेरलं असतं तर बरं झालं असतं, लागून गेलं असतं मग खत, असं वाटते आपल्याला. पण ते तसं नाही होत. म्हणजे नशीब काही साथ देत नाही गोरगरिबाले. निसर्ग तर साथ देतच नाही, पण नशीबही साथ देत नाही. पण आता का आलो, आता बैल जगवतो आता. हे बघा, तिकडे बैल गेले आतमध्ये, आता चरताय बैल. आणि आता पेरतो आता खत. आता काही हो, आता का करते, आता उपाय नाही राहिला. आता शेतकऱ्याचं जीवन म्हणलं ना असंच राहते. आता खडतर, विश्वास नाही राहत शेतीमध्ये का होईन. आणि जमीन म्हणजे पहिलंच गोटाळ आहे, बोलता येत जमीन नाही. आणि डुकरांना मग जागोजागी उपटून टाकलं डुकरानं. आता उपाय नाही राहिला, देतो आता खत आता भावांनो. आता पाहत जावा, का वाटते तुम्हाला या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ संदर्भात सांगा. पहा, तिकडे गेले आमचे बैल, तिकडे कोणाच्या मालामध्ये धसून आपले बैल, तिकडे जाऊन आणतो आता बैल. या बांधानं मला बैल चरायचे आहे. नमस्कार.